आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरजेतील होंडा बाईक शोरूमचे अधिकृत विक्रेते असलेल्या ट्राय कलर होंडा शोरूममध्ये खास सांगली आणि मिरजकरांसाठी धमाकेदार मान्सून ऑफर आयोजित केली आहे. या ऑफरमध्ये फक्त ₹1 डाऊन पेमेंटवर तसेच कमीत कमी व्याजदरात ऑफर आयोजित केली आहे. यामध्ये ₹7,000 कॅश डिस्काउंट मिळणार आहे. यामुळेच ग्राहकांच्या पसंतीला ट्राय कलर होंडा शोरूम उतरले आहे. या ग्राहकांच्या जोरावर आज ट्राय कलर होंडा शोरूमचे नाव देशात झाले आहे. त्यामुळेच ही ऑफर ग्राहकांसाठी सुरू केली आहे. तसेच ग्राहकांच्या पसंतीस उतरलेली होंडा ॲक्टिवा बाईक 80,000पासून पुढे मिळणार आहे. तसेच जुन्या दुचाकीवर ₹2,000 एक्सचेंज बोनस मिळणार आहे. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्राय कलर होंडा शोरूम मिरजच्या वतीने करण्यात आले आहे.